बाप काय असतो, बापाची सावली काय असते, ही एक छोटीशी कहाणी मी तुम्हाला सांगते. एक गरीब माणूस होता, तो आपल्या मुलासोबत कुठंतरी जात होता. रस्त्याच्या कडेला जत्रा भरलेली होती. मुलानं ती जत्रा बघितली आणि आपल्या वडिलापाशी जिद्द करायला लागला की बाबा, मला ती जत्रेत जायचं आहे. पण त्या गरीब व्यक्तीपाशी पैसे नव्हते. ते वडील म्हणाले की बाळा, माझ्याकडे पैसे नाहीत, आपण नंतर केव्हा तरी जाऊ. मुलगा ऐकतच नव्हता, जिद्द करायला लागला. तेव्हा वडील म्हणाले, बरं ठीक आहे, जाऊ. मग ते यात्रेमध्ये गेल्यानंतर आता ते लहान मुलंच होतं, ते जिद्द करायला लागलं की बाबा, मला हे घ्यायचंय, बाबा, मला ते खेळणं घ्यायचंय, बाबा, मला ते घ्यायचंय. आणि त्यावेळेला वडिलाला वाईट वाटायचं की काही घेऊन देण्यासाठी आपल्याकडे पैसे नाहीत. मग यात्रेमध्ये फिरत असताना चलता चलता मुलाचा हात वडिलाच्या हातून सुटला आणि मुलापासून वडील गायब झाले. आता हात सुटले मुळं मुलाला वडील दिसेनासे झाले. तेव्हा मुलगा रडायला लागला की माझे वडील कुठं आहेत, माझे बाबा कुठं आहेत. मग तो वडिलाला शोधत शोधत खूप रडायला लागला. तेव्हा तिथल्या काही लोकांनी बघितलं, विचारलं काय झालं. तेव्हा त्यानं सांगितलं की माझे वडील मला सापडत नाहीत. मग त्या मुलाला समजवण्यासाठी तिथले जे लोक आहेत ते म्हणायला लागले, बाळा तुला हे खेळणं घे, बाळा तुला राटपाळणीत बस, बाळा हे कर. पण त्यावेळेला त्याला काहीच नको होतं, त्याला फक्त त्याचे वडील पाहिजे होते. आता ज्या गोष्टी तो वडिलाला मागत होता त्या गोष्टी त्याला आता फ्रीमध्ये मिळत होत्या, पण त्याला ती कुठलीच गोष्ट नको होती. त्याला फक्त काय पाहिजे होतं तर त्याचे वडील पाहिजे होते. त्याच्यासाठी सांगते, सगळ्या दुनियाची प्रॉपर्टी जरी असली तरी बापाची बराबरी करू शकत नाही. वडिलाची सावली ही खूप मोठी गोष्ट आहे. वडील जर तुमच्या सोबत असतील तर कुठल्याच गोष्टीचं कमी नसतं.